ओवी जोडिता जोडिता माझ्या डोळ्यामंदी पाणी. ओवी जोडिता जोडिता माझ्या डोळ्यामंदी पाणी. आई बापा ग सारिका जीव लावी नका कोणी. आई बापा ग सारिका जीव लावी नका कोणी. आई घेती मांडीवर बाप वागी कड्या खांदी. आई घेती मांडीवर बाप वागी कड्या खांदी. आई बापाच्या सारिक जगामंदी नाही कोणी. आई बापाच्या सारिक जगामंदी नाही कोणी. चिमकुली माझी ताई माझ्या खेळती अंगणी. चिमकुली ग माझी बाई माझ्या खेळती अंगणी. हिच्या ग आनंदाना मन गेलं या दंगुनी. हिच्या ग आनंदाना मन गेलं या दंगुनी. माझ्या लेकीला मागन राजे मोठे मोठे येई. माझ्या लेकीला मागन राजे मोठे मोठे येई. ज्याच्या सन नशिबी तिथं जाईन माझी बाई. ज्याच्या सन नशिबी तिथं जाईन माझी बाई. तळहाताचा करून पाळणा जशी सोबत सावली. तळहाताचा करून पाळणा जशी सोबत सावली. मन दाटून येत बाळा केली परक्याच्या हावली. मन दाटून येत बाळा केली परक्याच्या हावली. एक इच्छा मनात बाळा इसरू नको तुझ्या बापाला. एक इच्छा मनात बाळा इसरू नको तुझ्या बापाला. तुझ्या सुखी संसारासाठी रात्रंदिवस तो राबला. तुझ्या सुखी संसारासाठी रात्रंदिवस तो राबला. लेक निघली सास, लेक निघली नांदया बाप पाही वर खाली. लेक निघली नांदया बाप पायी वर खाली. तळहाताचा पाळणा आता परख्याची झाली. तळहाताचा पाळणा, तळहाताच्या फोडावानी तुला जपले ग ताई. तळहाताच्या फोडावानी तुला जपले ग ताई. आता लेक बसली गाडीत मन गैवरून येई. लेक बसली गाडीत मन गैवरून येई.
खूप छान.
स्वतः तुम्ही जोडलेलं गीत आहे.
हा.
आणि काय सांगाल आता, पूर्ण तुम्ही जन्म झाल्यापासनं त्या लेकीचं गाडीत बसेपर्यंत सगळा प्रवास सांगितला.
हा, असं
कसं वाटतं, काय सांगसाल?
म्हणजे असं लेकीचं असं आहे समजा आता मायबापासारखं कोणी जीव लावीत नाही आणि लेक अशी सासरला जातीत असं असं मायबापाला होतं म्हणून सनी याच्यातून मी सांगितलं.
या ओवीतून तुम्ही मला.
हा, प्रत्येकाच्या आईबापाला होतच ना असं.